Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात साक्री रोडवर ट्रॅव्हल्स चालकांची लूट. चाकूचा धाक दाखवून दोघांनी घेतली पाचशे रुपयांची एंट्री. लुटणारे कॅमेऱ्यात कैद. लुटारूंपैकी वन्या ताब्यात, काल्या फरार. चल पाच सौ रुपये एंट्री निकाल, सबको लागू है, जल्दी दे. हा कुठल्या सिनेमातला डायलॉग अथवा सीन नाही, तर हा प्रसंग आहे धुळे शहरातील साक्री रोडवर मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घडलेल्या ट्रॅव्हल चालकाच्या लुटीचा. दोघांनी चाकूचा धाक दाखवून ट्रॅव्हल्स चालकाकडून पाचशे रुपयांची एंट्री वसूल केली. या घटनेतील दोघेही सीसीटीव्हीत कैद झाल्यानंतर ते सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. पोलिसांनी तत्काळ दखल घेत दोघांपैकी एकाला ताब्यात घेतले असून दुसरा फरार आहे. गुजरातला ये जा करणाऱ्या ट्रॅव्हल्सची साक्री रोडवरून रोजच वर्दळ असते. गेल्या काही दिवसांपासून ट्रॅव्हल्स अडवून चालकांकडून पैसे लुटले जात असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. मात्र पैसे दिले नाही तर ट्रॅव्हल्सच्या काचा फोडल्या जात असल्याने याबाबत कोणीही तक्रारदार समोर यायला तयार नव्हते. अखेर लुटीची अशीच एक घटना कॅमेऱ्यात कैद झाली. वन्या आणि काल्या या दोघांच्या लुटीचा हा प्रसंग समोर आला.
एंट्री पाँच सौ, एंट्री पाँच सौ, पाँच सौ.
पाच सौ पाच सौ.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाँच सौ दे दे प्रेम से. थोड़ा क्या
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे. चल
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे पीछे दे दे.
ये गाड़ी दे, पैसे दे जल्दी चल. अरे दे रे पाचशे दे रे.
दे ना रे.
अरे का तुला पाचशे दे पाचशे. अरे पाचशे बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
पाचशे दे रे. दे रे.
हे पाय पाचशे ए ए नाही रे नाही रे ए पाचशे दे रे गुपचूप गुपचूप मध्ये
दे पाचशे दे ना, पटकन दे ना. दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिलं का आम्ही.
दे त्या दे ना पहिले पाचशे दे.
हा तू त्या काय पाचशे दे. हा तू पाचशे तर दे लगेच ना. चल चल तू चल.
पोलिसांनी या घटनेची तत्काळ दखल घेऊन वन्याला ताब्यात घेतले आहे. ट्रॅव्हल्स गुजरातची असल्याने त्याच्या मालकांशी पोलिसांचे बोलणे देखील झाले. त्यामुळे अधिकृत फिर्यादी समोर आल्यानंतर या घटनेची नोंद होईलच. मात्र बिनधास्त होणाऱ्या या रस्ता लुटीची आणि गुन्हेगारांच्या वाढलेल्या हिमतीचीही चांगलीच चर्चा होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.